Akshay शिंदेच्या एन्काऊंटर प्रकरणी आज मुंबई उच्च न्यायालयानं पोलिसांना खडे बोल सुनावले. हे एन्काऊंटर नव्हतं, एन्काऊंटरची ही व्याख्याच नव्हे असं म्हणत कोर्टानं एन्काऊंटरच्या प्रत्येक बाबीवर अनेक प्रश्न उपस्थित केले. एकीकडे कोर्ट पोलिसांवर ताशेरे ओढत होतं, तर दुसरीकडे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये या मुद्द्यावरून खडाजंगी तिसऱ्या दिवशी सुरूच होती. देवाचा न्याय अशा आशयाचे पोस्टर्स राज्यात काही ठिकाणी लावले गेले, त्यावरून ही विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. पाहूयात.
Akshay शिंदेचे एन्काऊंटर झालं की अक्षय शिंदेला पोलिसांनी गोळी घातली. राज्याच्या कानाकोपऱ्यात सध्या याच प्रश्नावर जोरदार चर्चा सुरू आहे. पण हाच प्रश्न जेव्हा उच्च न्यायालयात उपस्थित केला गेला तेव्हा आरोपीच्या पिंजऱ्यात होते महाराष्ट्र पोलीस. खाजगी चर्चांमध्ये या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाकडे आहे, पण हा सवाल कायद्याचा आहे आणि कायद्याची गोष्ट न्यायालयात होते तेव्हा सवालाच्या प्रत्येक बाबीची चिरफाड होते. प्रश्न विचारले जातात, कायदा तपासला जातो, युक्तिवाद केले जातात, पुरावे मागितले जातात. आज मुंबई उच्च न्यायालयात हेच घडलं. अक्षय शिंदेच्या एन्काऊंटर प्रकरणी न्यायालयानं अगदी बेसिक प्रश्नांचा भडीमार केला, पण मुंबई पोलिसांना एकाही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देता आलं नाही. आरोपीला नेताना हातात बेड्या घातल्या होत्या का? सामान्य माणूस पिस्टल वापरू शकतो का? आरोपीनं झाडलेल्या 3 पैकी 2 गोळ्या गेल्या कुठं? गोळी उलटी येऊन कोणालाच कशी लागली नाही? 4 पोलीस असताना आरोपी आक्रमक कसा झाला? पोलीस अधिकारी एका आरोपीला आवरू शकत नाहीत? आरोपीच्या हातावर किंवा पायावर गोळी का झाडली नाही? अधिकाऱ्यांनी कमरेच्या खाली गोळी का मारली नाही? आरोपीला दुरून गोळी मारली की पॉइंट ब्लँक रेंजवरून? आरोपीच्या डोक्यातून बाहेर आल्यानंतर गोळी कुठे लागली?
जर तुम्ही त्या मयत इस्माचा, तो आता हयात नाहीये, त्याची बाजू सांगण्यासाठी जे जिवंत पोलीस अधिकारी ज्यांनी गोळी डोक्यात घातली त्यांचं ऐकून तुम्ही त्या मयत इस्माच्या विरोधात 307चा गुन्हा दाखल केला. त्या पीडित व्यक्तीच्या वडिलांची तक्रार खरी आहे की खोटी आहे हा तपासाचा भाग आहे. तुम्ही त्यांची तक्रार दाखल न करता त्यांचा जो मूलभूत हक्क आहे न्यायासमोर समानतेचा अधिकार, तो समानतेचा अधिकार तुम्ही का हिरावून घेतला?
हे प्रकरण एन्काउंटरच्या व्याख्येत बसत नाही, हे एन्काउंटर असूच शकत नाही असं न्यायालयानं म्हटलंय. पण दुसरीकडे या एन्काउंटरबद्दल देवाचा न्याय अशा आशयाचे पोस्टर्स राज्यात लागलेत आणि या प्रकरणावरून पॉलिटिकल गोळीबार सुरू झालाय.
अरे, ज्यांनी या लहान बच्चूवर अन्याय केला त्यावेळेस विरोधक सांगत होते याला फाशी द्या आरोपीला. आता तेच विरोधक जर त्याची बाजू घेत असतील आरोपीची, ज्यांनी जे अतिशय माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं तर मग हे तर दुर्दैव आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं हे निंदाजनक आहे, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे.
एका चिमुकलीवर अत्याचार झाला तेव्हा त्या अत्याचाराचा कुठेतरी कायद्याने कुठेतरी छडा लावला पाहिजे आणि त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे अशीच सर्वसाधारण लोकांची भूमिका होती. त्या ठिकाणी काय घटना घडल्या, एन्काउंटर कसं झालं याच्याबद्दलचा तपासांती विषय बाहेरच आहे. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठल्याही वेगळ्या अँगल असण्याचं काही कारण नाही. कधी कधी काही शिक्षा या वेगळ्या पद्धतीने होतात असं दिसत आहे.
आम्हाला विश्वास होता की मुख्यमंत्री त्याला 2 महिन्यात त्या नराधमाला फासावर लटकवतील. आता असं वाटायला लागलं की फाशी देण्याची पद्धत आता चुकली काय? डायरेक्ट गोळीनी थेट फाशी देण्याचं काम सत्ताधाऱ्याकडून होताना आता आम्हाला दिसतोय.
एखाद्या गुन्ह्यातील आरोपीच्या एन्काउंटरचं समर्थन व्हावं, आरोपीच्या एन्काउंटरनंतर पेढे वाटले जावे, एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव व्हावा, एन्काउंटर म्हणजे नेत्यांनी न्याय केल्याचं पोस्टर लागावेत आणि त्याचवेळी एन्काउंटरबाबत न्यायालयानं विचारलेल्या साध्या प्रश्नांची उत्तरही पोलिसांना देता येऊ नयेत, हे कोणत्याही लोकशाही व्यवस्थेसाठी आदर्श नक्कीच नाही. ढासळलेली कायदा सुव्यवस्था, वर्षानुवर्ष रखडणारे न्यायालयीन खटले, त्यातून उसळणारा जनक्षोभ आणि राजकीय संधी साधूपणा हे सगळं झाकण्यासाठी हा लाल रंग पोतला जात असेल तर ती आपल्या उद्यासाठी धोक्याची घंटा आहे हे नक्की. भाग्यश्री प्रधान आणि विनय म्हात्रेसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.